Shree Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ माझी आई या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी स्वतः आज आपल्या भक्तांना आधार देत आहेत. स्वामींचे वचन आजही भक्तांना जगण्यासाठी बळ देत आहे. अशक्यही असले तरी स्वामी ते शक्य करून दाखवतात. स्वामी भक्तांचा असा ठाम विश्वास आहे. स्वामींचे विचार तुमचे जीवन बदलून टाकतील. तुमच्या जीवनामध्ये एक नवीन दिशा देण्याचं कार्य स्वामी समर्थांचे विचार करतील. मनात सतत वाईट निगेटिव्ह विचार येत असतात, ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता. त्यामुळे जर तुम्ही स्वामी महाराजांचे हे विचार ऐकले तर तुमचे जीवन बदलून जाईल. तुम्ही जर आजारी असाल तर स्वामी समर्थांचे हे दिव्य विचार ऐका. तुमच्या आजारपणाला नक्कीच कुठंतरी स्थिरावा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आज भगवंत स्वतः भक्ताच्या भेटीला आलेले आहेत. आज स्वामींचे हे रूप, भगवंताचे रूप तुम्हाला दिसत आहे. जो कोणी भक्त स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो बघून आपली इच्छा सगळी व्यक्त करणार आहे, त्याची इच्छा स्वामी समर्थ महाराज पूर्ण करणार आहेत. जेव्हा तुम्ही देवाकडे येतात, म्हणजेच आपल्या स्वामींकडे येतात, स्वामी तुमची इच्छा सर्व ऐकून घेतात आणि त्यावरती नक्कीच तुम्हाला समाधान देतात. स्वामींचे आपल्या प्रत्येकाच्या कर्मावरती स्वामी जे कर्म आहे त्या कर्मानुसार आपल्याला फळ देत असतात. तुमचे कर्म जर चांगले असेल तर स्वामी समर्थ माऊली तुमच्याही नक्कीच घराने ऐकून तुमच्या कर्माप्रमाणे तुम्हाला फळ देतील. तुम्ही जर सत्याची बाजू धरलेली असेल तर स्वामी समर्थ माऊली तुमच्या पाठीशी उभे राहणार आहेत, म्हणजेच तुम्हाला त्यांची कृपादृष्टी लाभणार आहे. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही, या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार आहे मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मोठा अधिकार संपत्ती यांची चिरकाल भरोसा मानू नका. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना सामोरं जाण्याची शक्ती फक्त आणि फक्त स्वामींमुळेच येते. तू कोणाला फसवू नको, मी तुझी फसवणूक होऊ देणार नाही. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचू शकत नाही. त्यामुळे आपल्यामध्ये, शरीरामध्ये सकारात्मक शक्तीचा प्रसार करा, सकारात्मकतेने वागा. नकारात्मकतेला आपल्या शरीरामध्ये, आपल्या मनामध्ये जागा देऊ नका. कारण की जे सकारात्मक असतात स्वामी समर्थ त्यांच्याच पाठीशी मागे उभे टाकतात. जे काहीतरी करू इच्छितात, ज्यांचा प्रयत्नशील असतात आणि भगवंताशी एकनिष्ठ असतात, त्यांच्या पाठीशी परमेश्वरी शक्ती सदैव उभी असते. प्राण गेला तरी दुसऱ्या जीवाची हिंसा करू नये. स्वामी समर्थ माऊली नेहमी सांगतात की आपण आपल्याला भगवंताने जे शरीर दिलेले आहे ते आणि फक्त आणि फक्त मानवी जीवन जगण्यासाठी आहे, दुसऱ्या जीवाची हत्या करून त्याला खाण्यासाठी नाही. तुम्हाला जे खाण्यासाठी, जिवंत राहण्यासाठी भगवंताने इतर ज्या वस्तू बनवलेल्या आहे, शाकाहारी वस्तू बनवलेल्या आहे, त्यांचे तुम्ही सेवन करा. कारण की संयम हा फक्त आणि फक्त शाकाहारी आहारामध्येच आहे. त्यामुळे तुम्ही शाकाहारी राहा. कारण की प्रत्येक प्राण्याची ही भगवंताने एक दिशा निर्धारित केलेली आहे. प्रत्येकाला काय आहार घ्यावा हे भगवंताने आधीच सांगितलेले आहे. त्यामुळं आपण कुठला आहार घ्यायचा हे आपण आपलं ठरवायला हवं. कारण की मनुष्यानं काय आहार घ्यावा हे परमेश्वरी शक्तीने आधीच सांगितलेलं आहे. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीच विसरू नका. जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतो कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मी आहे ना तुझ्या पाठीशी, मग घाबरतो कशाला. शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते. नामानेच मन अंतरंगात प्रवेश करून स्थिर बनते. नामाने काळजी वाटणे नाहीशी होते, मग तळमळही आपोआप जाते. स्वामी समर्थांचे हे विचार आपल्याला नेहमी आवडतात, कारण की स्वामी आपल्या भक्तांना प्रत्येक संदेशातनं काही ना काही सांगत असतात. तुमचेही विचार आम्हाला सांगा. तुमच्या मनातील इच्छा कमेंट रूपामध्ये आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाका. गरीबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींच्या मुखात घेतलेले नाव कधीच वाया जात नाही. देवाला हे कधी सांगू नका की तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. ते अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. जेथे नाम आहे तिथे मी आहे. नामावर प्रेम करणे म्हणजे माझ्यावर प्रेम करणे होय. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. जो नुसता नामात राहीन त्याला मी अखेरपर्यंत सांभाळेल. जो स्वामींच्या भक्तीमध्ये राहणार आहे, स्वामी समर्थ आपल्या भक्ताला कधीच निराश करणार नाहीत. आपल्या भक्ताचे सर्व दुःख ते हरण केल्याशिवाय राहणार नाहीत. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. अरे कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्यांना समोर जायचं असतं. कोणी नावे ठेवले तर थांबायचं नसतं, आपण आपलं चांगलं काम करायचं असतं. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. त्यामुळं आपल्या कर्माने आपलं पुण्य वाढवा. त्यामुळं तुम्हाला आयुष्यामध्ये येणाऱ्या संकटापासून जे सुरक्षा कवच प्रदान होईल ते परमेश्वरी शक्तीचं होईल. विचारांवर लक्ष ठेवा, त्यांचे शब्द होतात आणि शब्दांवर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. सबबीवर लक्ष ठेवा, त्यातून चारित्र्य घडते. चारित्र्यावरती लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवते.
सुख इतके द्या जेणेकरून अहंकार येणार नाही आणि दुःख इतकेच द्या की देवावरील आस्था उडू नये. कोणाची त्यांच्या सध्याच्या परिस्थितीवरनं खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी उपवास वाईट विचारांचा करावा, कधीतरी उपवास अहंकाराचा करावा, कधी उपवास मीपणाचा करावा. श्री स्वामी समर्थ. तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे होऊ देणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत राहणार आहे मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला देखील तितकंच भाग्य लागतं. संकट तुमच्यातली शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात, त्यामुळं त्यांना सामोरं जाणं हे आपली जबाबदारी आहे. दगडातून मूर्ती बनवण्यासाठी दगडाला टाकीचे घाव सोसावेच लागतात, तसेच आपल्या मनातील मानवी मूर्ती बनवण्यासाठी आपल्यालाही परिस्थितीचे घाव सोसावे लागतात. तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणाला सुद्धा दैवत्व येते. तुमची अंधश्रद्धा असेल तर मानवी रूपातील पशु तर त्याचा फायदा घेऊन परमेश्वराच्या नावाखाली तुम्हाला जाळ्यात अडकवून तुमची कटपुटली करतो. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगू नका. समाधानी राहा, सुखी व्हाल. भक्ती करा, मुक्ती मिळेल. ध्यान करा, ज्ञान मिळेल. प्रार्थना करा, प्रगती होईल. मीपणा सोडा, मोठे व्हाल. कला शिका, अमर व्हाल. व्यसन सोडा, शांती मिळेल. सहाय्य करा, सोबत मिळेल. दान करा, धन मिळेल. त्याग करा, आत्मानंद मिळेल. श्रम करा, सुख मिळेल. जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ. मी सर्वत्र आहे, मी चराचरात व्यापून आहे. मी वारा आहे, मी पाणी आहे. आकाशही मीच आहे, गाणगापुरात मीच आहे. ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कुठेही गेलेलो नाही, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. मीपणा दूर ठेवून जा, विश्वास ठेवा पदरी, अपयश कधीच येणार नाही. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देवाऱ्यात दिवा लावून फायदा नसतो. त्यामुळं आपल्या हृदयामध्ये परमेश्वरी शक्तीला कुठेतरी जागा द्या. त्यामुळं परमेश्वराच्या आपण भक्ती करू आणि त्या भक्तीमधनं आपल्याला परमेश्वराचा सहवास प्राप्त होईल, परमेश्वराच्या शक्तीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. कारण परमेश्वर अशाच लोकांच्या पाठीशी उभे राहतात जे परमेश्वराच्या एकनिष्ठ असतात, सत्याच्या मार्गाने चालतात, आईवडिलांची सेवा करतात, तसेच परमेश्वराची भक्ती करतात आणि भक्तीचा मार्ग निवडतात. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी swamismarthmaziaai या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. त्यामुळे आमचे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.